वडे म्हटलं की आपल्याला आठवतात ते कोंबडी वडे, भोपळ्याचे वडे, मेथीचे वडे. तर आज आपण यापैकी न करता थोडे वेगळ्या पद्धतीने वडे बनवणार आहोत, जे खाण्यासाठी खूप छान लागतात, चविष्ट असे हे आपण हिरव्या मटारचे वडे बनवणार आहोत, जे टी टाईमसाठी वगैरे किंवा टिफिनमधून मुलांना देण्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. कारण यामध्ये असे चविष्ट वडे आपण बनवलेले आहेत, मटारचेच आहेत पण खूप छान लागतात चवीला. तर एकदा नक्की बनवून बघा आणि असे टम्म फुगलेले मस्त वडे आहेत, बघू शकता तुम्ही. आणि प्रत्येक वडा असा मस्त टम्म फुगलेला बनतो आणि साहित्यही खूप कमी लागतं. तर यासाठी लागणारं सर्वात महत्त्वाचं साहित्य ते म्हणजे मटार. इथे मी एक वाटी असे मटार घेतलेले आहेत. ताजे मटार मार्केटमध्ये इझिली मिळतात, ते तुम्ही घेऊ शकता. फ्रोझन मटार असतील तर तेही वापरला तरी चालेल. आता मार्केटमध्ये ताजे मटार आहेत तर त्यापासून आपण बनवणार हे वडे. तर मी एक कप इथे मटार घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता. तर हे मटार आता मी धुवून घेते. मी काय करते, मटार असे सोलून आपण डब्यामध्ये फ्रीजरमध्ये ठेवलात ना की भरपूर दिवस टिकतात. तर मी असे भरून ठेवले होते. तर आता हे मटार आपण स्वच्छ धुवून घेऊया. आता मी गॅसवरती एका पॅनमध्ये पाणी तापत ठेवलेलं आहे, म्हणजे आपल्याला हे मटार थोडा वेळ एक दोन तीन मिनटं उकडवून घ्यायचे आहेत. तर चांगलं पाणी उकळलं की यामध्ये मटार घालून फक्त दोन तीन मिनटं वाफवून घ्यायचे, म्हणजे मटार थोडेसे नरम झाले ना की आपल्याला याची पेस्ट बनवायची ते सोपं पडतं. आणि मेन म्हणजे ह्याचा कच्चेपणा जातो आणि आपले जे वडे आहेत ते खूप छान चविष्ट होतात. फक्त नाही, जास्त नाही, दोन तीन मिनटं आपण हे मध्यम गॅसवरती चांगले असे उकडवून घ्यायचे आहेत. तर मटार बघू शकता आपला उकडला गेला आहे, मस्त सॉफ्टही झालेले आहेत. तर आपण चेक करूया. तर पटकन बघा असा तुटला गेला, म्हणजे मटार आपला एकदम सॉफ्ट झालेला आहे. गॅस बंद करूया आणि हे मटार आपण एका मिक्सर जारमध्ये आता काढून घेऊया. तर सर्व मटार मी मिक्सर जारमध्ये काढून घेते. आता हे मटारसाठी जे आपण उकडवण्यासाठी पाणी वापरलं होतं ते फेकून न देता तसंच झाकून ठेवायचं. याचा वापर आपण पीठ मळण्यासाठी करू, म्हणजे वेगळं आपल्याला कोमट पाणी करून घेण्याची गरज नाही. आपण हे वाट थंड होईल तो थोडंसं हलकं कोमट होईल तोपर्यंत. आता हे मटारामध्ये आपण थोडंसं साहित्य ॲड करणार आहोत, ते म्हणजे दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मोठ्या आहेत म्हणून. एक थोडंसं अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर ह्या मोठ्या मिरच्या आहेत म्हणून मी दोनच घेतलेल्या आहेत, छोट्या असतील तर तीन चार घेतला तरी चालेल. एक छोटा चमचा जिरं घातलेला आहे आणि यात यामध्ये आता साधं पाणी घालून आपण एकदम बारीक पेस्ट करून घेणार आहोत. जेवढं शक्य होईल तेवढी याची बारीक पेस्ट करून घ्यायची, आपल्याला अजिबात दरदरीतपणा नको आहे, एकदम स्मूथ अशी आपल्याला पेस्ट पाहिजे.
तर बघू शकता मटारची पेस्ट आपली तयार झालेली आहे. कलर किती छान आलेला आहे बघा. आता हे ठेवूया साईडला आणि आपल्याला पुढे काय साहित्य घ्यायचं ते पाहूया. तर एक तांदळाचं पीठ आपल्याला लागणार आहे इथे. तर दोन वाट्या मी तांदळाचं पीठ घेते. ज्या वाटीने आपण मटार मोजून घेतले होते त्याच वाटीने मी दोन वाट्या तांदळाचं पीठ घेते आहे. तर हे तांदळाचं पीठ रेडीमेड मार्केटमध्ये तुम्हाला सहज मिळतं किंवा तुम्ही भाकरीसाठी जे पीठ आपण घरी बनवतो तेही घेतलात तरी चालेल. आणि यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा कप तां गव्हाचं पीठ, कारण तांदळाचं पीठ थोडं असं खरखरीत असतं, त्याला छान असं बाइंडिंग आणि <clears throat> सॉफ्टनेस येण्यासाठी आपण इथे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. चवीनुसार घालूया मीठ. आणि आपण जी पेस्ट करून ठेवली होती हिरव्या मटारची ती पूर्ण घालून घ्यायची. आता तुम्हाला इथे ना कोथिंबीर आवडत असेल तर तुम्ही जेव्हा आपण ही पेस्ट करतो त्यामध्ये कोथिंबीर घातला तरी चालेल. तरी सर्व पेस्ट मी काढून घेतलेली आहे. आधी पाणी न घालता आधी आपण मिक्स करून घेऊया, कारण जर सुरुवातीपासूनच तुम्ही पाणी घातलं तर मटारचा ओलसरपणामध्ये आपल्याला कळणार नाही. पाणी जास्त झालं तर पीठ पातळ होईल. त्यामुळे आधी मटारच्या पेस्टमध्ये आपण व्यवस्थित पीठ मिक्स करून घेऊया. मी दाखवलेल्या रेसिपीज तुम्हाला खरोखर आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आता हे मटार उकडवलेलं जे पाणी होतं ते घालून घालून आपण हे पीठ चांगलं असं मळून घेणार आहोत. एकदम घट्टही नाही आणि एकदम पातळही नाही, मध्यम असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ बघा व्यवस्थित मी मळून घेते. तर थोडं थोडं पाणी घालायचं आहे. पाणी हे कोमट आहे अजून, त्यामुळे आपल्याला वेगळं पाणी गरम करायची गरज नाही आहे. आणि ह्याच पाण्यामध्ये आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे, त्यामुळे काय होतं कलरही खूप छान येतो आणि पीठ आपलं छान असं फुलूनही येतं, कारण कोमट पाणी आहे. जास्त उकळतं पाणी घेतलं तर पीठ मळायलाही प्रॉब्लेम होतो. उकड वगैरे न काढता आपण हे वडे बनवतो आहे, त्यामुळे ही पद्धत एकदम सोपी आहे. तर पीठ मळून झालेलं आहे. एक छोटा चमचा तेल घा घालून आपण परत हे पीठ हलकंसं मळून घेऊया. म्हणजे काय होईल, हे पीठ जेव्हा आपण वडे बनवायला घेऊ तेव्हा हाताला चिकटणार वगैरे नाही. तसंही हातही चिकटत नाही, पण थोडंसं तेल लावून नक्की पीठ मळून घ्या. तर पीठ आता हे आपण व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. हे आता तुम्हाला समजा सकाळीच नाश्त्यासाठी बनवायची असेल तर रात्री पीठ मळून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवला तरी चालेल. आता हे कमीत कमी आपण झाकून ठेवणार आहोत तासभरासाठी, म्हणजे पीठ आपलं चांगलं सेट होईल. जेवढं व्यवस्थित तुम्ही पीठ मुरवाल ना तेवढेच वडे छान असे फुलतात, तर हे लक्षात ठेवा. तर मी हे कमीत कमी एक तासभर असंच पीठ ठेवून देते.
एक तासभरानंतर पीठ बघा आपलं मस्त सेट झालेलं आहे, एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे. आता याचे तुम्हाला पाहिजे त्या साईजचे तुम्ही वडे बनवू शकता. तर एक मध्यम आकाराचे मी इथे वडे बनवते आहे. तर छोटासा गोळा घेऊया आपण, एक म लिंबाच्या आकारापेक्षा थोडा मोठा घेऊया या पद्धतीने. आणि आपण याची पटापट असे थोडे गोळे करून ठेवले, बॉल करून ठेवले की आपल्याला वडे बनवायला सोपं पडतं. त्यामुळे आधी आपण सर्व जे बॉल आहेत बनवून घेऊया. तर इथे थोडे बॉल मी बनवून घेते आणि आपण हे वडे हाताने न थापता पटकन असे कसे बनवता येईल ते पाहणार आहोत. तर एखादी पे प्लास्टिक शीट वगैरे घ्यायचं, प्लास्टिक बॅग वगैरे असेल त्याचा वापर करू शकता. त्याला तेल लावून घ्यायचं व्यवस्थित. ते तेल लावून घेतलेलं आहे मी. आणि आपण हा जो गोळा बनवून ठेवला होता तर याला ना मी वरून थोडंसं सफेद तीळ लावते, यामुळे दिसायलाही सुंदर लागतात, दिसतात आणि खाण्यासाठीही सुंदर लागतात हे वडे. कारण जे तिळाचा कुरकुरीतपणा येतो ना तो खाताना खूप छान लागतो. त्यामुळे असं आवडत असेल तर लावा, नाही लावला तरी सा चालेल. दोन्ही साईडने मी थोडंसं हलकेसे तीळ लावून घेते आणि हा पिठाचा गोळा आहे तो मध्यभागी ठेवायचा. एखादी प्लेट घ्यायची आणि त्याने अशी खालून प्लेन असली पाहिजे अशी प्लेट घ्यायची आणि ती यावरती ठेवून हलक्या हाताने आपण ही थोडंसं असं दाबून घेऊया. बघू शकता मस्त गोल एक समान आपला हा वडा थापला जातो. अगदी झटपट होतात, तेल तापत ठेवलेलं आहे. तर असे थोडेसे वडे मी बनवून घेते, म्हणजे काय होतं आपल्याला पटापट तळण्यासाठी सोपं पडतं. नेहमी प्रत्येक वेळी दोन्ही साईडला हलकं हलकं तेल लावून घ्यायचं, लक्षात ठेवा. वरून थोडेसे तीळ लावते आणि एकदम सोपं आहे. हाताने थापण्यापेक्षा हे पटकन होतात आणि तेल तापत असतं, त्यामुळे मग आपल्याला वेळ न घालवता हे पटापट तुम्ही तळून काढू शकता. किती छान दिसत आहेत बघा वडे आपले, मस्त एक समान गोल होतात आणि एका साईजचे होतात. तर नक्की बनवून बघा या पद्धतीने, मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर तेल चांगलं तापलं गेलं पाहिजे. तेल तापलं की मस्त असा हा वडा तेलामध्ये सोडायचा आणि जोपर्यंत स्वतःहून तो फुगून वरती येत नाही तोपर्यंत याला अजिबात टच करायचं नाही. जसा वडा फुगायला लागतो तसा आपोआप वरती येतो, तुम्ही बघू शकता. त्याला मी अजिबात आधी टच केलेला नाही. जसं जसं हा बघा फुल फुलत आलेला आहे तसा आपोआप वरती येत चाललेला आहे. असा जोपर्यंत स्वतःहून फुलत नाही तोपर्यंत आपण याला अजिबात हात लावायचा नाही. मस्त असे टम्म फुगलेले वडे आपले घरच्या घरी तयार झालेले आहेत. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. मी याआधीही तुमच्यासोबत भोपळ्याचे वडे, भोपळ्याचे घारगे सर्व रेसिपी शेअर केलेले आहेत, त्याही तुम्ही पाहू शकता. तर असे टम्म फुगलेले वडे आपण बनवून घेऊया. परत मी तुम्हाला अजून एक दाखवते की व कढईमध्ये टाकल्या टाकल्या हे वडे छान असे फुलून येतात. याला अजिबात आपण आधी टच करायचं नाही, झारा वगैरे काहीच लावायचं नाही. स्वतःहून ते व्यवस्थित फुलू द्या. जेव्हा ते व्यवस्थित एका साईडने फ्राय होतात तेव्हा आपोआप ते फुलून वरती येतात. होऊ शकता मस्त असे आता जसे जसे फुलायला लागतील, फुगायला लागतील तसे वडे आपोआप वरती येणार. आणि एका वेळेस जास्त वडे तेलामध्ये सोडू नका, त्याने व्यवस्थित फुगण्यासाठी जागा पाहिजे. त्यामुळे दोन किंवा तीन यावरती जास्त क किंवा कढई मोठी असेल त्यानुसार तुम्ही तेलामध्ये वडे सोडू शकता. तर वडे बघू शकता आपोआप असे फुगून वरती येतात. तर या पद्धतीने मी सर्व जे वडे आहेत बनवून घेते. तर ही वड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि रेसिपी आवडत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा. दोन्ही साईडने मस्त असं थोडासा हलकासा खरपूस कलर येईपर्यंत हे तळून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं, वडा जो आहे आतपर्यंत व्यवस्थित तळला गेला की खाताना असा कच्चा लागत नाही. तर हे बघा वडे बघू शकता किती छान असे फुलले गेलेले आहेत. तर सर्व वडे मी बनवून घेते. तर गरमागरम असे हे आपले मटारचे वडे झाले तयार. चहाबरोबर किंवा कुठल्याही रसेदार भाजीबरोबर तुम्ही खाऊ शकता, पण नाश्त्यासाठी बनवला तर चहाबरोबर एकदम अप्रतिम लागतात, खूपच छान लागतात. तर नक्की बनवा. आणि तुम्हाला यामध्ये काय चेंजेस करायचे, तुम्ही कशा प्रकारे बनवता तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरातून, कुठल्या एरियामधून पाहताय तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर बघू शकता किती मस्त आतून टम्म असे फुगलेले आपले वडे तयार झालेले आहेत.